नमस्कार कृष्णा सीताराम पाटील पडगे प्रभाग क्रमांक द मधून जनता पार्टीतर्फे मी जी काम केलेली आहेत ती कामं मी सरपंच असताना गावामध्ये जी कामं केली पाण्या टाकी घेतल्या कनेक्शन नल कनेक्शन दिले रोड बनवले गटर बनवले आवरे बिल्डर करून मी शाळा घेतल्या शाला, शाला बांधून घेतली शिडकोकर मी सहा करोडचे काम पा मग सहा करोड रुपये आणले निधी त्यांच्याकडून मी देना बँके दे पाईपलाईन टाकली आमदार निधीमधून मी ब्रिज बनवला बामलवारी कंपनीमधून मी दीड दोन लाखाची पाण्या टाकी घेतली आणि याच्यामधून ग्रामपंचायतीमधून मी चार बालवाड्या केल्या तयार शिडकोकरनं मी टॉयलेट घेतले आणि जी काम करणार आहे आणि जर निवडून आलो हो तर जी राहिलेली बाकी काम आहेत ती पूर्ण करीन आणि प्रभाग क्रमांक मध्ये आम्ही ते चार उमेदवार आहेत काजल महेश पाटील आहे दिनेश रवींद्र खानावकर आहे दाबणे आरोना किरण अरोणा दाबणे आणि कृष्णा श्रीराम पाटील हे चारही उमेदवारांना मी भरघोस मताने निवडून आणेन आपण प्रचाराला सुरुवात केलेली आहे तर नागरिकांचा आपल्या प्रचाराला कसा प्रतिसाद लागतो मी प्रचाराला सुरुवात केली माझे पहिला माझे जे माझे घरचे लोक आहेत ते माझे पाठीशी आहेत मी त्यांना विचारून मी उमेदवारासाठी उभा राहिलो आणि जे माझे घरात प्रचारासाठी लोक आहेत उत्सव मला एवढा पाठीशी जोरात हो आहे का माझ्या पाठीशी जेव्हा सांगाल जे त्या टायमाला हजर राहतात प्रचाराला तर मला भरघोस त्यांचा सपोर्ट आहे शेकापदे काही माजी नगरसेवकांनी देखील आपल्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे तर त्यांचा आपल्याला फायदा होईल का शकापक्षमधून आमच्या आमच्यात प्रवेश केला का ते पक्ष सोडून आमच्यात का आले कारण त्यांचे काम कर करत काय त्यांच्या हातात काय राहिला नाही त्याच्यामुळे ते नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्या का कशा ठिकाणी का त्यांना जे काम करता येतील आणि पा, का ते काम पाहिले आमच्या लोकांची का भारतीय जनता पार्टी काय काम करतात नगरपालिकेचे त्यासाठी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्याचा आम्हाला त्याचा फायदा होणार आहे आम्ही आणि आम्ही त्याच्यामध्ये आम्ही भरकोस मतदान निवडून पण येणार आहे लोक काय काम करणार आहोत लोकांची जे बाकी काय मी जर नगर शोक जसे आम्ही ह्याच्याला पंचायतीला मी टायम दिला होता तसं जर नगर शोध म्हणून निवडून आलो तर नगरपालिकेला आठ ते सा आठ ते सात मी त्यांना तास टाइम देईन आणि जी राहिलेली कामं आहेत रोड आहे गटर आहे पाणी आहे ही सुविधा पहिल्या लोकांना पाहिजेत अजून परत मध्ये लोकांना पाणी भेटत नाही आणि अजून नगरपालिकेने पिण्यासाठी सोयी चालू होईल आणि राहिलेली कामे मी पूर्ण करेन म्हणून मी जनतेला आवाहन करतो जी राहिलेली कामे ती पूर्ण करीन आणि जनतेने आम्हाला आमच्याकडनं जो मागणी केलेली आहे कामांची का राहिलेली कामांनी पूर्ण करीन आणि जनतेने आम्हाला सपोर्ट करावा आणि आम्हाला निवडून द्यावा धन्यवाद